तर हे पर्जन्यमापक यंत्र बनवण्यासाठी काय वापरलंय? फेकून दिलेली बाटली. फक्त आता काय केलं, याचा जो हा भाग आहे, दंड वर्तुळाकार म्हणतात त्याला, दंड गोलाकार भाग, हा खालचा थोडा ब्रॉड होता, म्हणून याच्यामध्ये ही बाटली वारा आलं म्हणून पडू नये म्हणून याच्यात सिमेंट ओतलेला आहे, सिमेंटचा थर आहे आणि इथे पट्टी लावलेली मिलीमीटरमध्ये मोजण्यासाठी. आणि हा जो वर्तुळाकार भाग आहे, आता ही पट्टीमुळं काय होतं, ज्यावेळेला पावसाचं पाणी यात पडल्याला मिलीमीटरमध्ये नोंद घेता येते, बरोबर ॲडजस्ट केलेली तिने ती मिलीमीटरमध्ये. तर आता याच्यामध्ये समजा असं 1 सेंटीमीटर इतकं पाणी पडलं पावसाचं, म्हणजे 10 मिलीमीटर पाऊस झाला. किती मिलीमीटर पाऊस झाला? 10 मिलीमीटर. 20 सेंटीमीटर इतकं पाणी पडलं, किती मिलीमीटर झाला? 20 मिलीमीटर. जर 25 खुणा पाणी पडले, 25 मिलीमीटर. मग आता हे पर्जन्यमापक यंत्र कुठं ठेवायचं? आपल्या घराच्या स्लॅबवर उंचावर ठेवायचं. तिथं ठेवल्यानंतर किती वारा आला ते पडणार नाही. त्याचं कारण काय? खाली सिमेंटचा पक्का बेस आहे. आणि कशापासून बनवलंय? प्लॅस्टिकच्या बाटलीपासून. बाटली फेकून दिलेली होती, पट्टी पण तुटलेली बघा तुम्ही, फेकून दिलेली. हे टाकावं तो टिकावं असं पर्जन्य. आणि हे वापरून आपल्याला पाऊस मोजता येईल दररोजचा. समजलंय का? पर्जन्यमापक यंत्र किती सोपं बनवले दिसलंय, काय अवघड आहे त्याच्यामध्ये? प्रत्येकाने बनवायचं असं म्हणजे अशी वस्तू शोधायची कशी पाहिजे, फेकून दिली. हा, तेच.